Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर होणार असून सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यामुळे दोन गट पडलेत. आता विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही गट आमनेसामने दिसणार आहेत. निवडणुकीमध्ये बारामती विधानसभेमध्ये शरद पवार गटाकडून कुणाला उमेदवारी मिळणार या चर्चा सुरू आहेत. यावर आज खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बारामती विधानसभेची जागा कुणाला मिळणार हे अजूनही नक्की नाही, याची मला माहिती आहे, अशी माहिती आज खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. गणेशोत्सवानंतर महाविकास आघाडीत जागा वाटपाबाबत बैठक होणार आहे. या बैठकीत जर ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची हे पक्ष ठरवेल, असंही सुळे म्हणाल्या. गेल्या काही दिवसांपासून हिट अँड रनच्या घटना वाढल्या आहेत. महाराष्ट्रात क्राईमही वाढला आहे. महिलांवरील अत्याचारही वाढलेत. केंद्र सरकारच्या डेटातून समोर येते की महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे. ट्रिपल इंजिन सरकार यात अपयशी ठरलंय, असा टोलाही खासदार सुप्रिया सुळे यांनी लगावला आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.